उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
अनधिकृत खताच्या कारखान्यावर पोलीस व कृषी विभाग यांची संयुक्त कारवाई. कारखान्यावर छापा टाकत लाखोंचा मुद्देमाल केला हस्तगत. धुळे जिल्ह्यातील SHIRPUR तालुक्यातील करवंद परिसरात अनधिकृत खताच्या कारखान्यावर छापा टाकत लाखोंचा मुद्देमाल केलाय जप्त. कृषी विभागाच्या भरारी पथक व SHIRPUR पोलीस यांची संयुक्त कारवाईत सुमारे 21 लाखांचा खताचा बेकायदेशीर साठा जप्त करण्यात आला आहे. या संदर्भात SHIRPUR पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. करवंद शिवारात एका गोदामात मेसर्स निर्मल फर्टिलायझर्स नावाने बोगस खते अनधिकृतपणे पिशव्यांमध्ये भरून शेतकऱ्यांना विकत होते अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने कृषी विभागाच्या भरारी पथक व SHIRPUR पोलिसांनी संयुक्त कारवाई करीत सुमारे 21 लाखांचा मुद्देमाल जप्त करत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत.
आज सकाळी आमच्या गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली की करवंद गावामध्ये एक व्यक्ती बनावट खतांची पॅकिंग करून विक्री करीत आहे. त्यावरून आमच्या लोकांनी या ठिकाणी छापा टाकला असता या ठिकाणी करवंद गावामध्ये राहणारा किशोर पाटील हा बनावट खतांची पॅकिंग करून विक्री करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी पॅकिंग करताना त्यांचे माणसं मिळून आलेले आहेत. त्यावरून आम्ही कृषी अधिकारी यांना या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. त्यांनी सर्व मुद्देमालाची तपासणी केलेली आहे, सॅम्पल घेतलेले आहेत आणि पुढील कारवाई कृषी खात्याचे अधिकारी करतात.
साधारणतः किती किमतीचा मुद्देमाल असेल?
जवळपास 20 ते 25 लाखाचा मुद्देमाल या ठिकाणी मिळून आलेला आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.